नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस. शेतमाल गहू आवक तीन क्विंटल, कमीत कमी अठ्ठावीसशे, सर्वसंद्राई तीन हजार एकशे चोवीस, जास्तीत जास्त दर तीन हजार सातशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक चौवेचाळीस क्विंटल, कमीत कमी एकोणावीसशे पंचेचाळीस, सरसंद्राई तेवीसशे शहात्तर, जास्तीत जास्त दर सत्तावीसशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक चारशे पन्नास क्विंटल, कमीत कमी चार हजार, सरसंद्राई सात हजार चौवेचाळीस, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पासष्ट रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक तेरा हजार नऊशे एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार सातशे पंचवीस, सरसंद्राई सात हजार तीनशे आठ, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे सव्वीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक बासष्ट क्विंटल, कमीत कमी सात हजार रुपये, सरसंद्राई सात हजार दोनशे सत्तेचाळीस, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे सव्वीस रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक एकशे सत्तावन्न क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे, सरसंद्राई सहा हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक एकोणतीस.